नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज मी एका नवरात्री स्पेशल सिरीजची अनाउन्समेंट करते. अजिबात वेळ वाया न घालवता चला बघूया. चिन्मयीराजवर पहिल्यांदाच नवरात्री स्पेशल सेल्फ केअर आणि सेल्फ ग्रोथ सिरीज म्हणजे फक्त नऊ दिवसात आपलं आयुष्य बदलण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आणि ही संधी जर तुम्ही आत्ता हलक्यात घेतली तर असा योग पुन्हा कधी येईल आपल्याला माहिती नाही. असं मी का म्हणते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. त्याआधी काय असणार आहे या नवरात्री सिरीज मध्ये? तर आपण रोजच्या त्याच त्याच आयुष्याला कंटाळलेलो असतो. काहीतरी नवीन करण्याचं मोटिवेशन आपलं हरवलेलं असतं. समस्या बऱ्याच असतात, कारणही असतात, मागे खेचणारी माणसंही असतात. पण हे सगळं असलं तरी आपण स्वतःसाठी एक दिशा शोधत असतो, ग्रोथ शोधत असतो. आणि तीच ग्रोथ घेऊन मी रविवारपासून पुढचे नवरात्रीचे नऊ दिवस रोज तुमच्या भेटीला येणार आहे. पुढचे नऊ दिवस तुम्हाला तुमच्या आयुष्यातली फक्त चार ते पाच मिनिटं, चला दहा पकडा, एवढाच वेळ रोज मला द्यायचा आहे. एक मिनिट, मला नाही स्वतःला द्यायचा आहे माझ्यासोबत. आणि अजून तुम्हाला माहिती नसेल की मी कोण आहे, तर नमस्कार, मी चिन्मयी, मी सायकोलॉजिस्ट आहे आणि तुमच्यासाठी सातत्याने आपल्या Chinmayeeraaj चॅनलवर मी mental health, self improvement, confidence अशा वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओज घेऊन दर शुक्रवारी मी येत असते. पण या रविवारपासून मात्र आपण नवरात्री स्पेशल म्हणून रोज एक व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येतोय. तर या सेल्फ केअर सेल्फ ग्रोथ सिरीजचं उद्दिष्ट काय आहे? तर सणवार हे मुळातच स्वतःसोबत पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन येतात. सगळीकडे चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं असतं. म्हणजे आपली स्वतःचीही भावनिक मानसिक ऊर्जा सुद्धा हाय फ्रिक्वेन्सीवर असते. अशी संधी एवढ्या मोठ्या काळासाठी पुन्हा येत नाही, येते ती डायरेक्ट पुढच्या वर्षी. पण खरंच तुम्ही वर्षभर वाट बघणार आहात का? स्वतःला विचारा. आणि या संधीसाठी तयार असाल तर याच वर्षी स्वतःच्या आतल्या आणि वातावरणातल्या हाय फ्रिक्वेन्सीच्या ऊर्जेचा वापर करून कमीत कमी वेळेत स्वतःची जास्त ग्रोथ आपण करणार आहोत. सिरीज मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तर अर्थातच ही नवरात्री स्पेशल सिरीज असल्यामुळे आपण नवरात्रीमध्ये ज्या नऊ देवींचं पूजन करतो त्यांच्याच कडून ही ऊर्जा प्राप्ती आपण करून घेणार आहोत. ही प्रत्येक देवी कशा ना कशाचं तरी प्रतीक आहे. त्यांच्यामध्ये जे विशेष गुण, शक्ती आहे, त्या गुणांमुळे त्यांची जी ओळख आहे ती समजून घेऊन त्या गुणांना आपण स्वतःमध्ये आत्मसात करणार आहोत. स्वतःमध्ये ती ऊर्जा, शक्ती प्राप्त करण्यासाठी, स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार करणार आहोत. या पुढच्या फक्त नऊ दिवसात आपण स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी काय करायचं याचा स्टेप बाय स्टेप गायडन्स मी तुम्हाला देणार आहे. त्या दिवशी नेमकं काय करायचं आणि कसं करायचं हे सगळं तुम्हाला त्या दिवसाच्या व्हिडिओमधून समजेल, जो आपण एक दिवस आधी रिलीज करणार आहोत. म्हणजे उद्या पहिला दिवस तर तुम्हाला आज आदल्या दिवशीच पहिल्या दिवसाचा व्हिडिओ मिळेल, जो बघून उद्या दिवसभर मला माझा mindset कसा ठेवायचा आहे, स्वतःशी कसं बोलायचंय, कसं वागायचंय याची तयारी करता येईल. सिरीज मधल्या ऍक्टिव्हिटीजसाठी कोणत्या वस्तू लागणार असतील तर ते मी आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवत जाईल. जसं की पहिल्या दिवसासाठी आपल्याला एक वही किंवा डायरी आणि पेन लागणार आहे. ही डायरी किंवा वही आपल्याजवळ कायमच ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर एक दिवा किंवा मेणबत्ती पहिल्या दिवसासाठी आपल्याला लागणार आहे आणि शांत जागा, कारण आपण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी एक सुंदर ध्यान घेणार आहोत, स्वतःला शांत करणार आहोत. आणि हो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही दिलेला टास्क पूर्ण केला की आपल्या Chinmayeeraajच्या कमेंट सेक्शनमध्ये अनुभव सांगायला विसरायचं नाहीये, कारण आपण तुमच्यामधून तीन विजेते पार्टिसिपेंट्स काढणार आहोत, ज्यांचं नाव मी सिरीज पूर्ण झाल्यानंतर अनाऊन्स करणार आहे. चला तर तुम्ही तयार आहात का या आपल्या Navratri special self care self growth series साठी? आता फक्त नऊ दिवसात तुमचं आयुष्य बदलणार आहे आणि घाबरू नका, चांगल्या बदलाची सुद्धा भीती वाटू शकते, पण मी तुमचा हात पकडून तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. तयार आहात तर कमेंटमध्ये येस लिहून मला सांगा, कारण त्याशिवाय तुमची एक्साइटमेंट माझ्यापर्यंत कशी पोहोचेल. आणि हो, एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आणि कल्पना आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि भेटू लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी चिन्मयी तुमचा तात्पुरता निरोप घेते. काळजी घ्या, धन्यवाद.